नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. आजचं माझ्या डेली रूटीनमधलं सकाळचं वर्क मी दाखवतो. ॲज युजल किचन पुसून घेतोय. चहा ठेवली एका साईडला, दूध तापत ठेवले एका साईडला, ते दूध गरम होत आलंय. चहामध्ये पावडर टाकली मी, साखर टाकली आहे आणि ॲज नेहमीप्रमाणे सुंठ टाकतो. आता हे थोडं उकळू देतो. मित्रांनो, इथे एक मोठं ताट ठेवलंय, गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. आता शोभा येईल, चपात्या करेल. इथं माझी चहा उकळली आहे, मी दूध आता त्यात ओतणार आहे आणि अजून एक चार पाच मिनटं चहाला उकळी देणार आणि माझी चहा होऊन जाईल. आता दूध मी एका साईडला ठेवतोय. ही बघा शोभा आली आहे, तिचं एक्सरसाइज झालंय. आता मी ना कुकरमध्ये भात लावणार आहे. आजचा स्पेशल मेनू असेल चपाती, भात आणि पनीर मसाला. आता पनीर मसाला शोभा बनवेलच, मी तिला नक्कीच हेल्प करेन. छोट्या मोठ्या गोष्टी मी कट करून ठेवेन, जसे की कांदा, लसूण वगैरे मी काढेन. तर इथे मी कुकरची व्यवस्था करतोय. तांदूळ धुवून घेतले, कुकर लावतोय. आता कुकर चालू होईपर्यंत मी बाकी कांदा कापायला घेतो. इथे मी घेतलाच आहे. इथं मी आता लसूण काढली आहे, लसूणच्या पाकळ्या घेतो. सात ते आठ घ्याव्या लागतील असं ती म्हणाली. आता चेचून घेतोय त्यांना आणि नंतर त्याची सालं काढून मसाल्याच्या या डिशमध्ये ठेवतोय. आता एका साईडला कांदा झाला, लसूण झालाय, आता टोमॅटो वगैरे बाकीच्या वस्तू मी दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो चला आता मी इथे लसूण का काढून ठेवलेत, एक कांदे काढून ठेवलेत, आता एक मिरची कट करून ठेवतो.
कांदे किती
कांदे मी दोन घेतलेत मध्यम आकाराचे, मी डायरेक्ट वापरतो. दीड टोमॅटो काढून ठेवतोय. आता हे सगळं मिक्सरला लावणार आहे.
तर मित्रांनो, इथे मी कोथिंबीर काढले, निवडून घेतोय, त्याचा पाला काढून घेतोय. कोथिंबीर धुवून मी आता पुन्हा ह्या डिशमध्ये ठेवणार आहे जिथे.
तर मित्रांनो हे सगळं मी कट करून ठेवलंय. आता शोभा पनीरची भाजी करणार आहे. पनीरचं नाव काय? व्हेजीचं नाव
पनीर टिक्का मसाला.
पनीर टिक्का मसाला करणार आहे. तर हे कट केलं,
इथं मी आता फ्रीजमधनं पनीर काढलंय, बारीक बारीक क्यूब्स तयार करतो.
पनीर टिक्का मसाला तयार होईल. मग आम्ही तुमची ही रेसिपी तुम्हाला दाखवूच. साहित्य मिक्सरला लावलं जाईल, त्याची ग्रेव्ही होऊन झाल्या, मसाला तयार झाल्यानंतर मग पुढची पद्धत, पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवू.
शोभा इथे तेलामध्ये कांदे भाजून घेते. कांदे लाल होईपर्यंत भाजावे लागतात आणि सारखं ते चमचा फिरवावा लागतो. आता काही काजू टाकलेत, ते पण भाजले जातील त्याच्याबरोबर. ॲक्च्युली हा जो सर्व मटेरियल आहे, काही मिरच्या मिरची पण टाकली तिने.
हे सर्व मिश्रण आहे ना भाजावं लागतं आणि त्यानंतर हे मिश्रण मिक्सरला लावतं. टोमॅटोही टाकला तिनं. हे सगळं मिश्रण आहे ना मग आम्ही मिक्सरला लावू आणि त्याचा जो ग्रेव्ही होईल ना ती पनीरमध्ये टाकली जाईल. आता शोभाने त्यात हे पण टाकलं, कोरिएंडर टाकलं टोमॅटोनंतर. आता परत मंद आचेवर ते भाजणं चालू आहे, मध्ये मध्ये परतावं लागतं. तर मित्रांनो हे सगळं मिश्रण भाजून आता मिक्सरमध्ये लावणार आहे. मिश्रणाच्या भांड्यामध्ये हे सगळं ठेवलं गेलंय. बघा, हाच तो भाजलेला मसाला. तर पनीर मसाल्याची पुढची स्टेज सुरू झाली आहे. इथे कढईमध्ये कांदे भाजून घेते. एक चमचा हळद टाकली आहे, एक चमचा मसालाही टाकला आहे. हे मिश्रण चांगली परतवते ती. गॅस बारीकच ठेवला आहे. तेलात छान उस उकळल्यामुळे हे मिश्रण एकजीव होतं आणि हा जो मिक्सरमधली जी ग्रेव्ही आहे, मसाला, मिक्सरमधला मसाला म्हणजेच ग्रेव्ही, ते आम्ही या मिश्रणामध्ये टाकतोय. पुन्हा ते एक मिश्रण चमच्याने एकजीव करावं लागतं. आता ते घट्ट होत आलंय थोडं, बघा छानपैकी दिसतंय. घट्ट होता होता आता मला वाटतं ती पनीर त्यात ॲड करणार आहे. अच्छा, थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ती पुन्हा एकदा मिश्रण केलं मिक्स. आता तिने पनीर घेतलेत, आता पनीर तिने टाकले त्या मिक्स मसाल्यामध्ये. आता हे सगळं परतावं लागतं, सगळं मिक्स व्हावं लागतं हे मिश्रण. आता हीच ती आमची डिश पनीर मसाला. जसं जसं हे शिजत जातं तसं तसं सुगंध येत जातो, छान वाटतं, बघूनच खावंसं वाटतं. आणि म्हणतात ना तोंडाला पाणी येतं, आणि हे खरंच जेव्हा असं काही बघतो तेव्हा खरोखर तोंडाला पाणी सुटतं. तर मित्रांनो आजच्या आमच्या रुटीनमधला पनीर मसाला तयार झाला आहे. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.